काय बघायला चाललो? अरे माहिती तरी असावं ना. काय माहिती होय, माहिती तरी असावं ना आपण कुठे चाललात ते.
हॅलो नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुनीता तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आम्ही जात आहोत मरीन ड्राईव्ह इथे हवाई दलाच्या काही एअर शो होणार आहेत तर ते पाहण्यासाठी. आणि जात असतानाच आम्हाला अंदाज आलेला की खूप ट्रॅफिक होतं. आम्ही बसने महालक्ष्मीला गेलात आणि तिथून आम्ही लोकलने चर्चगेटला जाणार होतो.
तिकीट काढत आहे अभय आता. काय त्यांना काय करायला बघ बघ, एवढी गर्दी होती लोकलला की 90% लोक मरीन ड्राईव्हला उतरले आणि आम्ही चर्चगेटला उतरून आता चालत जात आहोत. कुणीकडे जायचं आहे बघायची गरज नाही, समोर इतकी लोक जात आहेत ना, आपोआप पोहोचतो असं झालं. आणि बाहेर निघते वेळेस सुद्धा खूपच गर्दी होती, है ना भाई? नाही नाही, मी असंच घ्यायला.
अरे तू सीधा आ गया ना मेन रोड पे.
वही है ना? नहीं रहने दो, रहने दो, ऐसे देखना पड़ेगा, ये अपने सामने।
प्रत्यक्षात पण बघ की जरासं.
या हवाई दलाच्या चित्तथरारक कसरती बघून असं खूप छान वाटत होतं, एक्साइटमेंट वाटत होतं. आणि मेन म्हणजे आपण या प्रत्यक्षामध्ये पाहत आहोत हे पण खूप विशेष होतं. त्याबरोबर जेव्हा असं विमान जवळून जात होतं ना, त्याचा आवाज इतका येत होता ना की अक्षरशः जवळून तर किती येत असेल. आणि हा शो पाहण्यासाठी लहान मुलंच नाही तर अक्षरशः वयोवृद्ध माणसेसुद्धा आलेली होती.
कसं वाटायलंय? कसं वाटायलंय? भारी वाटायलंय ना? खूपच एक्साइटेड सगळेजण.
Okay, bye.
आणि पाहू शकता अख्खा रोड पूर्ण जसं जसं वेळ होत जाईल तसं तसं पूर्ण लोकांनी रोड भरून जात होता. आम्ही आलो होतो तेव्हा एवढी रोडची बाजू तिकडची भरलेली नव्हती, आता पूर्ण भरलेली आहे. आणि खूप एक्साइटमेंट आणि खूप भारी वाटत होतं हे सगळं काही पाहते वेळेस. असं वाटत होतं की वाव, किती छान आपण एक बघत आहोत हे चित्र, खूपच भारी.
बैठ जाओ, बैठ जाओ.
संपलं का रे अभय?
हो, एक वाजला.
हा.
एक वाज काय माहिती.
ते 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 का चाललेत ते?
चालले.
जय जय मातरम. अभी रुक जा. आता हेलिकॉप्टर येत आहेत, पण थोडे थोडे. तर त्याचा शो झालेला आहे. आता आम्ही घरी जात आहोत. तर चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि आज ते पाहण्यासाठी आलेल्या लोकांची गर्दी पाहू शकता. स्टेशन अक्षरशः तुडुंब भरून वाहत आहे, तुडुंब तुडुंब. इकडून चला भाई, इकडून.
तर अशा प्रकारे आजचा हा इंडियन एअरफोर्सचा कार्यक्रम शो झालेला आहे. तर आता आम्ही घरी जातात. आजचा व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.